या समीर दादा भोईर आपले हार्दिक स्वागत आहे.
या समीर शेठ भोईर आपलं हार्दिक स्वागत आहे. या जय मस्कर वालिवली बदलापूर यांचं आगमन झाले, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
हा बाबू ड्रायव्हर नावडे आपण जरा स्टेज जावल्या. बाबू ड्रायव्हर नावडे स्टेज जावल्या. हा पावत्या घ्या.
गाडी बघा पायथ्यावर लक्ष द्या.
आणि आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. सोडा गाडा सोडा पंच. घ्या गती घ्या, वेळ नका घेऊ, सहकार्य करा. हा भूषण सुरेश स्टेज जावल्या.
बघा एकशे वीसच्या वरती गाडी घेणार नाही याची कृपया पंचांचं असं म्हणणं आहे.